नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. एक बातमी धडाक्यात सुरू आहे, धडाक्यात. आणि ती बातमी अशी आहे की बारामतीकरांची मागणी आता बारामतीकरांना वेगळा दादा द्या म्हणून त्या युगेंद्र पवारांचं नाव येत आहे आणि युगेंद्र दादा आता बारामतीत ऍक्टिव्ह करावेत अशी मागणी जोरदार धरू लागली आहे. मीडिया पवारांचा असला लाभार्थी, हितचिंतक, अजून काय काय अनेक शब्द आहेत, अनेक शब्दांचा वापर, चिंधी, या चिंधी मीडियानी याची बातमी करायला सुरुवात झाली की अजित दादांना पर्याय म्हणून युगेंद्र दादा आणा अशी बातमी, अशी मागणी आता बारामतीतून वाढू लागली आहे. <laughs> मला मीडियाचं आश्चर्य वाटतं, युगेंद्र पवारांना म्हणजे युगेंद्र दादांना बारामतीच्या राजकारणात आणावं अशी मागणी वाढत असली तरी त्यातलं एक सत्य अजून समजणं आवश्यक आहे. युगेंद्र दादांना अजित दादांचा पर्याय म्हणून आणावं असं ते नाहीये, असं अजिबात नाहीये. युगेंद्र दादांना रोहित दादांचा पर्याय म्हणून आणावं असं आहे ते. पण रोहित पवारांच्या वरती कसं बोलायचं ना माध्यमांनी? हो, रोहित पवार तर या माध्यमांच्या संपादकांना भेटतात, त्यांचा सन्मान करतात, त्यांना बोलतात, सगळं करतात. मग मग कसं बरं ते रोहित पवारांच्या अंगावर जातील? मग ही बातमी रोहित पवारांच्या अंगावर जाऊ नये यासाठी ती अजित पवारांच्या अंगावर घालायची, हे एक नवं तंत्र मीडियानं विकसित केलेलं आहे. त्यामुळे अशा स्वरूपाच्या मीडियातून बातम्या येत राहतात. मला एक नवी माहिती कळली हो, पंचवीस सव्वीस लाखाच्या एक दोन तीन हॅरियर म्हणे विकत घेऊन वेगवेगळ्या माध्यमांच्या प्रमुखांना देण्यात आलेल्या आहेत. आता कोण आहेत, काय आहेत त्यासंबंधी उगाच आपण कशाला बोलत बसा, जाऊ दे, तो हॅरियरचा विषय वेगळा आहे. उगीच त्या हॅरियर मिळाल्या म्हणून म्हणून मग रोहित दादांच्या वरती येणारं बालन ते अजित पवारांच्या वरती टाकलं का असं अनेकांना वाटू शकतं. मला तसं काही म्हणायचं नाहीये, माझा तसा काही आरोप नाही. उगाच कोण कोणावर आरोप करून घ्या, गरज नसताना बोला बाबा, तसं काही नाहीये ते. हा, आपण मुद्द्यावर येऊया, आपल्या मुद्द्यावर येऊया. आपण रोहित पवारांच्या मुद्द्यावर येऊया, रोहित दादांच्या मुद्द्यावर येऊया, युगेंद्र दादांच्या मुद्द्यावरती येऊया, अजित दादांच्या मुद्द्यावरती येऊया. अजित दादांना पर्याय अशी बातमी येत असतानाच काही ट्विट नीट बघणं आवश्यक आहे. खरं तर हा गेम रोहित दादांचा आहे आणि दुसरा कोणाचा असेल तर राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातलं सोपं टार्गेट जर कोण असेल, सॉफ्ट टार्गेट कोण असेल तर ते जयंत पाटील. जसं इकडं चालना कुठं बडविले भट म्हणलं जातं ना, तसं तिकडे चालना कुठे बडविले जयंत पाटील अशी अवस्था असते. जयंत पाटलांना बिचाऱ्यांना कुणी उगाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतं आणि जयंत पाटलांची जी अवस्था आहे ना ती यामुळेच आहे. जेव्हा जेव्हा काही संधी मिळेल असं वाटतं आणि जयंत पाटील निष्ठेने सोबत राहतात तेव्हा तेव्हा बिचाऱ्यांवरती अटॅक होतो. एक विकास लवांडे नावाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एक प्रवक्ते आहेत, त्या प्रवक्त्यांनी केलेलं ट्विट मी तुम्हाला दाखवतो आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणतात की आता शिंदेवरती आणि आर आर स्पीक्स वरती Rohit Rajendra Pawar, R R P Pawar speaks म्हणजे रोहित राजेंद्र पवार यांच्यावरती राज्याची मोठी जबाबदारी टाकायला हवी. टाकलं जातं. म्हणजे बघा, आता राज्यातली प्रमुख जबाबदारी रोहित पवार यांच्यावरती टाकायला हवी अशी मागणी विकास लवांडे करतात. ते लवांडे कोण तर तुम्हाला आठवतंय ना, सुरेश धस आणि लवांडे यांच्यामधली चर्चा, ओ लवांडे ए लवांडे, हा ते वाले हे लवांडे आहेत. तर यांच्या लेखी, लवांडेंच्या लेखी आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रतिभा प्रतिमा पक्षाला उपयोगाची नाही, तर इथे रोहित पवारांना प्रमुख केलं पाहिजे असं त्यांना वाटतं आहे. म्हणूनच जयंत पाटलांच्या ऐवजी रोहित पवारांना पक्षाचं अध्यक्ष केलं जावं, प्रमुख केलं जावं, शिंदेंना आणलं जावं, शिंदे म्हणजे ते साताऱ्यात पडलेले शिंदे, त्यांना आणलं जावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आता मला प्रश्न असा पडला की यावर प्रतिक्रिया आली कशी नाही? लगेच दुसरी दाखवतो. ॲडव्होकेट भूषण राऊत यांनी त्यावरती लगेच भाष्य केलं. ते म्हणाले, प्रदेशाचं अध्यक्षपद सांभाळणं म्हणजे कोंबड्या सांभाळण्या इतकं सोपं नाही. म्हणजे काय, कोंबड्या सांभाळायच्या असतात की काय, काय प्रश्न पडतो. जाऊ दे, कोण काय बोलावं कोण काय बोलावं हा प्रत्येकाचा विषय आहे. आणि त्यावर जयंत पाटलांनी भाष्य करून टाकलं, अहो मी चुकत असेल तर कानात सांगा, जाहीर सांगू नका, मला सांगा, मी चुकत असेल तर मी त्या दुरुस्त्या करतो. बिचाऱ्या जयंत पाटलांना उरल्या सुरल्या पक्षाचं अध्यक्षपद सांभाळण्याची वेळ आली आहे. कळलं ना, जयंत पाटील कुचकं का बोलतात, चिडून का बोलतात. त्या बिचाऱ्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळायची वेळ आली, कोणीतरी मध्ये टांग घालतं. मुख्यमंत्रीपद मिळायची वेळ आली, कोणीतरी मध्ये टांग घालतं. प्रदेशाध्यक्षपद मिळालं, ते गेले सोडून. अजित पवारांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत पक्षाला अपयश कसं आलं याचा पाढाच वाचला होता. हे सगळं झाल्यावर जयंत पाटलांनी हे सगळं सहन केल्यानंतर सगळं सहन केल्यानंतर मीडियात एक वेगळीच चर्चा सुरू होते. युगेंद्र दादा आणले पाहिजेत अजित दादांना पर्याय म्हणून. आता युगेंद्र दादा आणले पाहिजेत ही बातमी पसरली त्यावेळेला अजित दादा तर पक्ष सोडून निघून गेले होते आणि अजित दादांची जागा रोहित दादांनी ऑलरेडी घेतलेली होती. मग ऑलरेडी अजित दादांची जागा रोहित दादांनी घेतलेली असल्यावरती आता युगेंद्र दादांना ऍक्टिव्ह करण्यामध्ये कुणाला बाजूला करायचं होतं?
म्हणजे जेव्हा रोहित राजेंद्र पवारांना पक्षाचा प्रमुख केलं जावं राज्याचा अशी मागणी वाढू लागली तेव्हा युगेंद्रदादा पवार यांचं नाव पुढे येतं. याचा अर्थ काय असतो? रिप्लेसमेंट कोणाची आहे? रोहित पवारांची. रोहित पवारांच्या जागी युगेंद्र पवारांना आणलं जावं अशी जेव्हा मागणी केली जाते तेव्हा एक गोष्ट स्पष्ट असते की आता रोहित पवार हटवा असं बारामतीत म्हटलं जातं आहे. आणि हे जर जगाच्या समोर आलं तर रोहित पवारांचा रोष आपल्यावर नको यायला म्हणून अजितदादांचा पर्याय म्हणून ते मांडलं जातं आहे. अशा स्वरूपाची बातमी आणून पवारांचं कौतुकही झालं आणि रोहित पवारांचा अपमान सांभाळण्याची कृतीही झाली. असा दुहेरी फायदा या चिंधी मीडियानी करायला सुरुवात केली आहे. म्हणून मला सांगायचं आहे, युगेंद्र दादा हे अजितदादांची रिप्लेसमेंट नाही आहेत, तर ते रोहित दादांची रिप्लेसमेंट आहेत. नमस्कार.